नमस्कार, Journey For Destiny मी प्रतीक सावंत तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. तर आज आपण आलो आहोत कळसुली भडगाव राज्यमार्गावरती. हा जो परिक्षेत्र आहे तो आपल्या वनविभागाच्या अंतर्गत राखीव ठेवलेला परिक्षेत्र आहे आणि हा पूर्ण राज्यमार्ग असल्यामुळे वाहतुकीची दरवळ इकडे सुरूच असते. आणि जसं आपण बोर्डमध्ये बघताय, राखीव वनक्षेत्र असल्यामुळे इथे नैसर्गिक अधिवासांचा म्हणजे नैसर्गिक प्राणी, पक्षी, इतर जीवांचा इथे वावर नेहमी सुरूच असतो. आणि ह्या परिक्षेत्रामध्ये सध्या सिंधुदुर्गात अवकाळी पावसाचं थैमान सुरू आहे. पण या अवकाळी पावसासाठी कारणीभूत कोण आहोत याचा आपण सगळ्यांनी एकदा विचार केला पाहिजे. त्याशिवाय हे थांबणार नाही आहे. शेतीचं जे नुकसान होतं आहे, शेतकरी राजा, आपला बळीराजा आपण ज्याला म्हणतो, त्याचं जे नुकसान चाललं आहे, तर तो पुढच्या वर्षी शेती करेल का? आणि त्याला जबाबदार कोण आहेत? तर त्याला जबाबदार आहोत आपणच. जो आपण शेतीचा नाश करतो, जंगल तोडतो. आणि याचं दुःख हे वाटतं की आपण कोकणाच्या भडगाव कळसुली राज्यमार्गावरती असताना, राखीव परिक्षेत्र असताना, फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अखत्यारीत येत असताना सुद्धा या क्षेत्रामध्ये वृक्षतोड झाली आहे, मोठ्या प्रमाणात जंगलतोड झाली आहे. त्याला जबाबदार कोण आहे? या वृक्षतोड करणाऱ्या लोकांना अभय कोण देतं आहे? याचा एकदा सगळ्यांनीच बारीक विचार केला पाहिजे. आपण जर पुढे पुढे आलात तर आपण नेहमी विचार करतो की आपण छोट्या प्रमाणात झाडं तोडतोय, मी माझ्या जमिनीत झाडं तोडतो, याला काय होईल? पण ह्या छोट्या छोट्या प्रमाणात झाडं तोडून याचा परिणाम आपल्या निसर्गावर होत असतो. आणि ह्याचाच एक परिणाम आहे की अवकाळी पावसाच्या अखत्यारीत येणाऱ्या जमिनीत मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झाली आहे. या वृक्षतोडीला जबाबदार कोण आहे? तुम्ही बघू शकता की सगळीकडे जे हिरवागार डोंगर पसरलेला असताना सुद्धा हा मध्ये एक असा पीस आहे जो रस्त्याच्या लागून आहे आणि याचं सगळ्यांनी याकडे दुर्लक्ष केलं आहे आणि याला जबाबदार आपणच आहोत. याला जबाबदार आहे तिथले स्थानिक नेते, स्थानिक मंडळी, स्थानिक जे आपण राजकीय नेते म्हणतो किंवा राजकीय पुढारी आणि या ठिकाणचे अधिकारी जे डोळे बंद करून साखर घेऊन गप्पा आहेत, ते सगळे जबाबदार आहेत. तुम्ही बघू शकता इथे मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झाली आहे आणि झाडं अशीच पडीक आहेत. आपण जसं आपलं रक्षण जंगलाच्या राखणदाराने करावं असं आपल्याला वाटतं, तसं आपणही जंगलाचं रक्षण केलं पाहिजे. जसं या ठिकाणी वन विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या क्षेत्रामध्ये वृक्षतोड मोठ्या प्रमाणात झाली आहे आणि यात कोणताही अधिकारी लक्ष मूक देऊन बंद आहेत. सगळे अधिकारी आपले डोळे बंद करून तोंडात साखर घेऊन गप्प बसले, तर याला जबाबदार कोण आहे? त्याला कोणाचा अभय आहे? याचा एकदा सगळ्यांनी विचार केला पाहिजे. कोकणात जो अवकाळी पाऊस पडतोय याची काय कारणं आहेत? कोकणात जे पावसात थैमान चाललं आहे, बळीराजा हा अक्षरशः रडतोय, तर त्याला जबाबदार कोण आहेत? याचा एकदा तुम्ही सगळ्यांनी बारीक विचार करा. आणि वृक्षतोड थांबवली नाही तर कोकणाचा हा वायनाड नक्कीच बनेल आणि याला तुम्ही जबाबदार असाल.